जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्या आहेत. पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही त्या राजमाता जिजाऊ साहेब. तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिरे असतील, पण त्यांची पूजा फार कमी लोक करतात. पण माझ्या राजाचं एकही मंदिर नाही, पण कोट्यावधी लोक माझ्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे Chhatrpati Shivaji Maharaj. ये संभा मर सकता है मगर कभी बेईमान नहीं हो सकता. ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांना अभिवादन करून मी आराध्या कानिफनाथ गात शिवरायांचं गुणगान गाण्यासाठी आपल्यासमोर उभी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. मासाहेब जिजाऊंनी शिवबाराजांवर उत्तम संस्कार केले व एक आदर्श राजा घडविला. राजांनी लहान वयातच स्वराज्य स्थापन करण्याचे ध्येय निश्चित केले. यामध्ये त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागले, पण आपल्या ध्येयापासून राजे इंचभरही मागे हटले नाहीत. शिवबाराजांनी बालपणापासून अठरा पगड जाती धर्मातील सवंगडी आपल्या सोबत घेतले व त्यांना मावळा हे नाव दिले. शत्रूलाही हेवा वाटावा असे माझे राजे होते. पर स्त्रीला मातेचा दर्जा देणारे शिवबा राजे होते. तलवार तर सगळ्यांच्या हातात होती, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त मराठी रक्तातच होती. मुस्लिम सत्तेच्या छाताडावरती पाय देऊन माझा राजा छत्रपती झाला. अरे नाही नाही नाही, फक्त जिजाऊंचा पुत्र शिवाजी छत्रपती नाही झाला, तर या हिरव्या वादळाला नमवून भगवी दहशत निर्माण करणारा अवघा मराठा छत्रपती झाला. भवानी मातेचा लेक तो रयतेचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो रयतेचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. शिवाजी महाराजांच्या काळात वतनदारी पद्धत होती. वतनदार मुजोर वतनदार बादशहाचे चाकर म्हणून काम करायचे, रयतेला छळायचे, त्रास द्यायचे. दुष्काळ पडला सारा माफ नव्हता, अडचण आली शेतकरी सुटत नव्हता. राजांनी हेच हेरलं, रयतेच्या डोईवर सुखाचे छत्र ठेवायचे असेल तर वतनदाराच्या पंचातून रयतेची मुक्तता केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वतनदारी मोडली, पगारी अधिकारी नेमले व जगातली पहिली वेतनदारी पद्धत सुरू केली. जगातली वेतनदारी सुरू करणारा पहिला राजा म्हणून आम्हाला शिवछत्रपतींचंच नाव घ्यावं लागतं. महिन्याच्या महिन्याला आम्हाला जो पगार भेट मिळतो त्या संकल्पनेचा उद्गाता राजा शिवछत्रपती. महाराष्ट्रातील पहिलं धरण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं. शेव खेड शिवापूरचं धरण कधीतरी जाऊन बघून या. एकूण बत्तीस धरणं शिवाजी महाराजांनी आपल्या हयातीत बांधली. अरे रक्ता रक्तात भिनलंय काय, जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय.
अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. धन्यवाद.